एका गावात राहणाऱ्या रेवाचे लग्न अलाहाबादच्या एका मोठ्या उद्योगपतीच्या मुलासोबत झाले. लग्नाची दोन तीन वर्ष खूप मस्त आणि आनंदात गेली आणि जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे रेवावर तिच्या जबाबदाऱ्यांचे ओझे वाटू लागले की रेवा तिचे घर सांभाळत होती. एक दिवस रेवा तिच्या माहेरच्या घरी जाण्याबद्दल सासूशी बोलली. मम्मी, दोन वर्ष झाली मी माझ्या माहेरच्या घरी जाऊ शकले नाही. मी जाऊन काही दिवस परत येऊ का? सासू म्हणाल्या, हे बघ रेवा, पुढच्या वर्षी जा. हे ऐकून रेवा खूप चिडली आणि उदास झाली आणि विचार करू लागली की जेव्हा चंचल दीदी दर तीन महिन्यांनी घरी येते तेव्हा आई खूप आनंदी होते आणि म्हणते किती दिवसांनी आली, आणि माझ्याबद्दल दोन वर्ष झाली कोणी काही विचार करत नाही. माझ्या आनंदाचा कोणालाच काही फरक पडत नाही आणि मी दिवसभर या लोकांना स्वयंपाक करून खाऊ घालत राहते. घरची सर्व कामं करत राहावे काय हे माझे आयुष्य आहे. आणि रेवा अश्रूंच्या धारा घेऊन खोलीत शिरली. चंचल दीदी संध्याकाळी येतेय, बघ आई किती खुश आहे. जेवणाच्या विनवणीची मालिका असेल. कधी चंचल दीदीसाठी समोसे बनवा तर कधी पालक पनीर तर कधी कधी बिर्याणी. मी काय एवढा विचार करतेय, मला स्वयंपाक करायचा आहे. चला स्वयंपाकघरात जा आणि आतापासून तयारीला लागा. असा विचार करत असतानाच सासूने हाक मारली, रेवा, चंचल आली आहे बघ. वहिनी तू कशी आहेस? चंचल रेवाला म्हणाली, दीदी मी ठीक आहे. आणि घरी सगळे कसे आहेत? आमचा भाऊ कसा आहे? चंचल लाजत म्हणाली, ठीक आहे दीदी, तुम्ही बसा, मी नाश्ता बनवते. नाही नाही वहिनी, काही बनवू नका, मी आत्ताच घरून नाश्ता करून आले आहे. आणि वहिनी, मी फक्त दोन तीन तासच थांबणार आहे. सासूची तब्येत बरी नाही म्हणून तिला लखनौला दाखवायला गेले. तेव्हा ते म्हणाले, तू इथे एकटी काय करणार आहेस, घरी जाऊन सगळ्यांना भेट. चंचलने हसत उत्तर दिलं, ठीक आहे दीदी, थांबा मी जेवण बनवते. अहो वहिनी, माझ्याबरोबर बसा, मी संध्याकाळपर्यंत निघून जाते. मग रेवाची सासू म्हणाली, तू एक काम कर, चंचलसोबत बस, मी काहीतरी बनवते. नाही आई, मी स्वयंपाक करीन, तुम्ही दीदीशी बोला.
मग चंचल म्हणाली, काही हरकत नाही, तुम्ही जेवण बनवा आणि मी तुमच्याशी बोलते, थोडी मदत होईल, बरं होईल. सकाळी उठल्यावर रेवा नेहमीप्रमाणे तिचे काम सुरू करते. शर्मा आंटी रेवाच्या सासूला भेटायला येते आणि बराच वेळ बोलत राहते. ती तिला विचारते, सांगा की सून आणि मुलगी यात काय फरक? रेवा या प्रश्नाच्या उत्तराची वाट पाहत होती. यावर आईचे उत्तर काय असेल? रेवाच्या सासूबाई हसत म्हणाल्या, मुलगी कशीही असली तरी ती गोड असते, सून ही मिठासारखी खारट असते. हे ऐकून रेवा निराश होते आणि तिचे मन खूप दुखी होते. शर्मा आंटी निघून जातात. कितीतरी वेळ रेवा विचार करते, मी आईचे काय वाईट केले? आई माझ्याबद्दल असे का विचार करते? आणि आता निराश रेवाला पाहून तिला निराश वाटू लागले. एके दिवशी रेवाच्या सासूने विचारले, रेवा इकडे ये, तुला कोणी काही सांगितले आहे का? किंवा सरजू काही बोलला आहे का? काहीच नाही. रेवाच्या आवाजात वेदना होती. रेवाच्या सासूबाईंनी तिला तिच्या शेजारी बसवले आणि विचारले, नाही रेवा, काय झालं सांग. रेवाचे डोळे भरून आले आणि रेवाने तिच्या सासूबाईंना संपूर्ण कथा सांगितली की शर्मा आंटी आपली मुलगी आणि सून यांच्यातील फरक कसा सांगत होती. अरे रे, हे ऐकून तुला राग आला? एवढी साधी गोष्ट. रेवा, मी म्हटलं की मुलगी गोड असते, कितीही चुका केल्या तरी तिची चूक अजिबात दिसत नाही, ती गुळासारखी तोंडात वितळते आणि जर जेवणात गोडवा नसेल तर काही फरक पडत नाही. आणि आपल्याला मीठ का आवडते याचे कारण म्हणजे जेवणात मीठ नसले की आपण अन्न चविष्ट बनवत नाही. आपण खात असलेल्या खाण्यातील मिठाचे ऋणी आहोत. तू माझ्यासाठी तेच मीठ आहेस. मी तुला माझ्या स्वार्थासाठी कुठेही जाऊ देत नाही, कारण तुझ्या अनुपस्थितीत घर रिकामे दिसते. तू हे घर सांभाळते म्हणूनच आम्ही तुझे ऋणी आहोत. रेवाला सगळं समजलं आणि ती सासूला मिठी मारून रडू लागते. सरजू संध्याकाळी घरी आल्यावर तो आईला सांगतो की आई, रेवाला एक दिवस तिच्या आईवडिलांच्या घरी जायचे आहे. रेवा रागाने म्हणाली, नाही नाही, मला जायचे नाही. मी गेले तर जेवणाला चव राहणार नाही. सरजूला समजले नाही की काल रात्री ती मला तिच्या वडिलांच्या घरी जायला सांगत होती. असं अचानक काय झालं? सरजू विचार करू लागला. तर मित्रांनो, कशी वाटली माझी गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.